नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दह्याच्या या रिकाम्या झालेल्या कपपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी एक अशा पद्धतीची डिश घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं फेविकॉल काढून घेऊया. फेविकॉल काढून त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपल्याला एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. टिश्यू पेपर घेऊन त्याचे आपल्याला चार तुकडे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे तुकडे इथे मी कट करून घेतलेले आहेत. आता हे टिश्यू पेपरचे तुकडे आपल्याला या कपवरती चिकटवायचे आहेत. त्यासाठी जे आपण फेविकॉलचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपण कपवरती या पद्धतीने लावायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती टिश्यू पेपर ठेवून टिश्यू पेपरच्या वरून पुन्हा एकदा आपण हे फेविकॉलचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कपच्या सर्व बाजूने हा टिश्यू पेपर आपल्याला लावून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर आपण सर्व बाजूने लावून घेतलेला आहे. आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता हा कलर आपण या कपला बाहेरच्या बाजूने सर्व बाजूने व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला जे कलर्स आवडतात ते कलर्स तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने रेड कलर मी या कपला करून घेतलेला आहे. आता इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती आपण अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या लाईन करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या लाईन करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला येथे आणखीन डेकोरेट करण्यासाठी येथे मी ब्ल्यू कलर घेतलेला आहे. एअरबडच्या साहाय्याने आपण आता याच्यावरती डॉटची अशा पद्धतीचे फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. याच्यावरती तुम्हाला वेगळ्या पद्धतीची जरी डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडते ती डिझाईन तुम्ही करू शकता. आता इथे मी ग्रीन कलरने अशा पद्धतीचे याच्यावरती पानंसुद्धा काढलेली आहेत आणि वरच्या बाजूला सुद्धा हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. हा कलर आता आपल्याला सुकवायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी याच्यामध्ये आर्टिफिशियल प्लांटर ठेवत आहे. अशा प्रकारे एक शोभेची वस्तू आपण या कपपासून तयार केलेली आहे. तुमच्याकडे जर असे रिकामे झालेले कप असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकू न देता त्याचा असा वापर नक्कीच करून बघा. Thank you.